नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मका या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील महाराष्ट्रातील बाजारभाव. तर पहिली जी बाजार समिती आहे इथे बघू शकता मका बाजारभाव सिल्लोड, बाजार समिती सिल्लोड इथे 73 क्विंटलचा आवक होता. इथे कमीत कमी दर 2500 रुपये 2500 रुपये आणि जास्तीत जास्त दर हा 2650 रुपये इथे होता. आणि मक्याची जात जी आहे इथे ही पिवळी होती. मित्रांनो, यानंतरची बाजारपेठ बघू शकता तुम्ही मका बाजारभाव सिल्लोड, बाजार समिती सिल्लोड इथे बघू शकता तुम्ही 55 क्विंटलचा आवक होता. कमीत कमी दर 2500 रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे 2600 रुपये एवढा होता. आणि व्हेरायटी जी आहे इथं मक्याची पिवळी ही होती. मका बाजारभाव सटाणा इथे बघू शकता, बाजार समिती सटाणा इथे 670 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 1426 रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे 2280 रुपये एवढा होता. आणि इथे जे मक्याची जात होती म्हणजेच व्हेरायटी होती ही हायब्रिड ही व्हेरायटी होती. मका बाजारभाव शिरूर इथे बघू शकता, बाजार समिती शिरूर इथे 6 क्विंटलची आवक होती. 2400 रुपये कमीत कमी दर आणि 2550 रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला होता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक नसून केलं तर लाईक करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. मका बाजारभाव शिरूर इथे बघू शकता, बाजार समिती शिरूर इथे 60 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये इथे होता. मका बाजारभाव शिरूर हा आत्ताच बघितला मित्रांनो, इथे दोन बाजारपेठ आहे, त्या कारणाने इथे दोन हे आहे. ओके, मका बाजारभाव लासलगाव विंचूर इथे बघू शकता तुम्ही 49 क्विंटलची आवक होती. 1100 रुपये कमीत कमी दर आणि 2636 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. त्यानंतर लासलगाव निफाड इथे 42 क्विंटलची आवक होती. 1600 रुपये कमीत कमी दर आणि 2600 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. लासलगाव इथे बघू शकता 270 क्विंटलची आवक होती. 1300 रुपये कमीत कमी दर आणि 2900 रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मका बाजारभाव यावल, बाजार समिती यावल इथे 130 क्विंटलची आवक होती. 1580 रुपये कमीत कमी दर आणि 1890 रुपये जास्तीत जास्त दर इथे पिवळ्या प्रजातीच्या मक्याला भेटला. मका बाजारभाव मोहोळ इथे बघू शकता, बाजार समिती मोहोळ इथे 47 क्विंटलची आवक होती. 2300 रुपये कमीत कमी दर आणि 2400 रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. नंतरची बाजार समिती बघू शकता मुंबई इथे 181 क्विंटलची आवक होती. 2800 रुपये कमीत कमी दर आणि 5000 रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. आणि जे व्हेरायटी आहे इथे लोकल ही व्हेरायटी होती. मका बाजारभाव मलकापूर इथे बघू शकता, बाजार समिती मलकापूर 218 क्विंटलची आवक होती. 1000 रुपये कमीत कमी दर आणि 2520 रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. मित्रांनो, तुमचा जर मका असेल, तुमच्या मार्केटमध्ये काय रेट चालू आहे हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून जे दुसरे शेतकरी आहे त्यांनासुद्धा रेंज माहीत पडेल. मका बाजारभाव फलटण इथे बघू शकता तुम्ही 59 क्विंटलची आवक होती. 2150 रुपये कमीत कमी आणि 2700 रुपये जास्तीत जास्त इथे मक्याला भाव भेटला.
पैठण इथे बघू शकता 2 क्विंटलची आवक होती, 2551 रुपयानं मका खपला. मका बाजारभाव पुणे, पुणे इथे लाल व्हेरायटीचा मका होता, आवक जो आहे 4 क्विंटल होता, 2900 रुपये कमीत कमी आणि 3100 रुपये जास्तीत जास्त इथे मक्याला भाव भेटला. पिंपळगाव पालखेड इथे बघू शकता हायब्रिड पद्धतीचा मका होता, 6 क्विंटलची आवक होती, 2741 रुपये कमीत कमी आणि 4741 रुपये जास्तीत जास्त इथे मक्याला बाजारभाव भेटला. भतगाव पाचोरा भतगाव इथे 22 क्विंटलची आवक होती, 1490 रुपये कमीत कमी आणि 1524 रुपये जास्तीत जास्त इथे मक्याला भाव भेटला. इथे बघू शकता 4100 क्विंटलची आवक होती पाचोऱ्याला, 1490 रुपये कमीत कमी दर आणि 1524 रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. नंदुरबार इथे 100 क्विंटलची आवक होती, 1786 रुपये कमीत कमी दर आणि 2301 रुपये जास्तीत जास्त दर मक्याला भेटला. धुळे इथे बघू शकता 1577 क्विंटलची आवक होती, 1250 रुपये कमीत कमी दर आणि 2500 रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. पाडस इथे बघू शकता 7 क्विंटलची आवक होती आणि 2100 रुपये कमीत कमी दर इथे मक्याला भेटला. दोंडाईचा बघू शकता 2666 क्विंटलची आवक होती, 1000 रुपये कमीत कमी दर आणि 1701 रुपया इथे पिवळ्या प्रजातीच्या मक्याला बाजारभाव भेटला. इथे बघू शकता जाफराबाद इथे 80 क्विंटलची आवक होती आणि 2300 ते 2500 याच्या रेंजमध्ये मका खपला. छत्रपती संभाजीनगर इथे 15 क्विंटलची आवक होती, 1551 आणि 1551 इथे या रेंजमध्ये मका खपला. चोपडा इथे 500 क्विंटलची आवक होती आणि नंतर इथे बघू शकता 1380 ते 1694 या रेंजमध्ये मका खपला. कोपरगाव बघू शकता इथे 23 क्विंटलची आवक होती आणि 1800 ते 2500 या रेंजमध्ये मका खपला इथे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जे